पूर्व भागातील कस्तुरे चौक गणेशोत्सव मंडळाने वेगळा उपक्रम राबवत गणपती बघायला येणाऱ्या भाविकांना प्रसादासोबत देशी झाडांचे बीज गोळे दिले. यासोबतच देशी झाडांच्या बिया देखील वाटण्यात आल्या. कार्यकर्त्यांनी देशी झाडांचे रोपण आणि संवर्धनाचा संकल्प करत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनाही त्याचे महत्त्व पटवून दिले. मंडळातर्फे एक हजारहून अधिक बीज गोळे आणि देशी झाडांच्या बिया गणेश भक्तांना देण्यात आल्या आहेत. यावेळी राजेश होनराव, वनेश गोरले, अभिजित मानकर, दीपक कोंढरे, बाबा सट्टे, सुयश भगत, योगेश यनपुरे, धनराज राठी, ॲडव्होकेट उमेश झाडे, बंटी मोटे, संजय धांडे व मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष राजेश होनराव म्हणाले, सध्या देशी झाडांचे प्रमाण कमी होत चालले आहे. शोभेची झाडे लावली जातात, पण पिंपळ, वड, आंबा, बाभूळ, कडुलिंब, चिंच यासारखी उपयुक्त देशी झाडे सहसा कोणी लावत नाही. ही झाडे केवळ सावली, ऑक्सिजन आणि औषधी गुणधर्मासाठीच नव्हे तर पक्षी व प्राण्यांसाठीही उपयुक्त ठरतात. पर्यावरणाचा समतोल राखण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे देशी झाडांचे बीजगोळे देण्यात आले आहेत.
नमस्कार, आपण आता आमच्या मंडळाच्या मांडवाजवळ उभे आहोत. आमच्या मंडळाचं नाव आहे कस्तुरे तरुण मंडळ. आम्ही यावर्षी एकशे सहावं वर्ष साजरं करत आहोत आणि यावर्षी आम्ही उभा केला देखावा. हे दुसरं वर्ष आमचं बावीस फुटी गणपती बाप्पाची मूर्ती आम्ही साकारलेली आहे. दुसऱ्या वर्षी पहिल्या वर्षी मागच्या वर्षी चंद तारकाधीश्वर गणेश मूर्तीची स्थापना केली होती आणि आता आम्ही मूषक स्वारी अधीन मूष मूषक गजानन रथ बावीस फुटी मूर्ती सादर करत आहोत आणि सर्व भाविकांना खूपच आवडते. लोक येऊन थांबतायत, फोटो काढतायत आणि विचारतात आम्हाला कशी झाली मूर्ती, काय मूर्तीबद्दल माहिती विचारतात. आणि जेव्हा नाही साधारण संकल्पना अशी आहे की जेव्हा कार्तिकेय आणि गणपती बाप्पा यांच्यात झालं की प्रथम पूजेचा मान कोणाला मिळणार, आई आईवडिलांचा किंवा यांचा, तेव्हा त्यांच्यात कार्तिकेयांनी त्यांच्यात ठरलं की प्रदक्षिणा करायची. कार्तिकेयांनी पूर्ण ब्रह्मांडाला प्रदक्षिणा केली, पण गणपती बाप्पांनी शंकर पार्वती आपल्या आईवडिलांना प्रदक्षिणा केली आणि त्यांना मग त्या त्यामुळे त्यांना प्रथम पूजेचा मान मिळाला. आणि ते जेव्हा त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही पृथ्वीतलावर जा आणि सर्व मानवजातीचं कल्याण करा, त्यावेळेला ते पृथ्वीतलावर येताना हा देखावा आम्ही सादर केलेला आहे यावर्षी. आणि आपण एक सामाजिक उपक्रम आता सध्या करतोय आम्ही. आरती झाल्यानंतर प्रसाद म्हणून बीजगोळे, म्हणजे देशी झाडांची संख्या आता खूप कमी होत चालली आहे, वातावरण पृथ्वीचं बदलत चाललं आहे, त्यामुळं झाडं लावणं किती गरजेचं आहे सर्वांनाच पटलेलं आहे. त्यामुळं आम्ही मंडळातर्फे उपक्रम साजरा करत आहोत की बीजगोळ्यांचं, देशी झाडांच्या बीजगोळ्यांचं वाटप करण्यात येत आहे भाविकांना, जे दर्शनाला येत आहेत त्यांना आम्ही बीजगोळ्यांचं वाटप करण्यात आहोत.